पालघरच्या नालासोपारा येथे निळमोरे गावाजवळ दरड कोसळल्याची दुर्घटना समोर आली आहे. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी या दुर्घटनेमुळे धोकादायक दरडींचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आला आहे. दरड कोसळलेल्या डोंगरावर अनधिकृतरित्या मस्जिद बांधण्यात आली असून यामुळे या परिसरात दरड कोसळण्याचे प्रकार वाढत असल्याचं स्थानिकांकडून सांगण्यात येतं. डोंगराच्या पायथ्यालगत मोठ्या प्रमाणावर चाळी तयार करण्यात आल्या असून अनेक वेळा पत्रव्यवहार करून देखील वसई विरार महानगरपालिका दुर्लक्ष करत असल्याचं चित्र आहे. दरम्यान या दुर्घटनेनंतर अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले असून सध्या मदतकार्य सुरू आहे.
साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान एक अ, आमच्या निळे गावामध्ये मस्जिद मंदिर असं लगत असलेली एक अ, दरड कोसळली. म्हणजे त्या दरडीमध्ये मोठा असा अ, दगडाचा भाग आहे आणि एकदम तंतोतंत अंतरावर अम, वरती मस्जिद आहे. त्या मस्जिद अ, ला धोका निर्माण झालेला आहे ऑलरेडी आणि आम्ही ते प्रत्यक्ष जाऊन तिथले मौलव्यांना अ, सांगितलं की आम्हाला सहकार्य करा की आ, इथले कुणाला प्रवेश देऊ नका आणि आजचा तुमचा नमाज शक्य होईल तर बंद करून घ्या. पण आम्हाला सांगण्यास अवघड झाले की त्यांना नमाज बंद करा, पण नाही इलाज आहे आमचा, पण की त्यांना सांगणं गरजेचं आहे. आणि प्रवेश जर जास्त झाला आणि जर मोठं धोकादायक जर काय घडलं तर आपल्याला धोका निर्माण होईल आणि माणसांना काय होऊ नये ही आमची इंटेन्शन आहे की काय होईल याच्यामध्ये अ, घरांना कुठल्या धोका नाही किंवा जीवितहानी झालेली नाही, परंतु होण्याची शक्यता आहे ती नाकारता येणार नाही.
त्याच्यामध्ये काही जीवितहानी वगैरे काही नाही.
काय आपण आता हे जे उभे आहे निये गावातला नालासोपारा पश्चिम इकडची डोंगरी आहे. या डोंगरीवरती हर पावसाळ्यात थोडा ना थोडा भाग खचत आहे. आता इकडे तुम्ही बघू शकता, हा इकडे दर्गा बांधलेला होता. हा पण कुठल्या विदाऊट परमिशनवरती दर्गा बांधलेला आहे, याची कुठली परवानगी नाही. आणि इकडे पावसाळ्यात आत्ताच्या आता या पावसाळ्यात ही तिसरी घटना आहे. या घटनेमध्ये आम्ही वारंवार महानगरपालिकेला सांगतोय, फायर ब्रिगेडला सांगतोय, वारंवार आम्ही तक्रारी करतोय, पण फक्त अधिकारी येतात इकडे पाहणी करून जातात. याच्या पुढची दिशा यांची काहीच नसते. याच्यातून खाली पण मनुष्यहानी सुद्धा होऊ शकते. याला जिम्मेदारी कोण घेणार? कधी सांगतात रेल्वेचं आहे, कधी सांगतात महसूल विभागाचं आहे. आमचं तर एकच म्हणणं आहे, रेल्वे, महसूल विभाग आणि महानगरपालिका, वसई विरार शहर महानगरपालिका या तिघांनी संयुक्त कारवाई करा आणि याच्यावरती काहीतरी कारवाई करा, जेणेकरून भविष्यात इकडे भवि- अ, जीवितहानी होणार नाही.